Kolhapur नं अनेक क्षेत्रात पथदर्शी काम केलंय. Kolhapur आतील गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये सुरू झालेलं ऊर्जा व्यवस्थापन केंद्र राज्यातील उद्योग क्षेत्रात नवा आदर्श प्रस्थापित करेल, असा विश्वास ऊर्जा कार्यक्षमता ब्युरोचे सचिव मिलिंद देवरे यांनी व्यक्त केला. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये ऊर्जा व्यवस्थापन केंद्र सुरू करण्यात आलंय. या केंद्राचं उद्घाटन ऊर्जा कार्यक्षमता ब्युरोचे सचिव मिलिंद देवरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपकार्यकारी संचालक पी व्ही किरण आनंद प्रमुख उपस्थित होते. या केंद्रामुळं महाराष्ट्राची ऊर्जा कार्यक्षमता वाढेल, त्याचा कारखान्यांना नक्की फायदा मिळेल, तसंच प्रदूषण कमी होईल, असं मिलिंद देवरे यांनी सांगितलं. राज्यातील पहिलं ऊर्जा व्यवस्थापन केंद्र Kolhapur आत सुरू झाल्यानं चारशेपेक्षा अधिक फाउंड्री उद्योगांना त्याचा उपयोग होईल, असा विश्वास देवरे यांनी व्यक्त केला. उद्योगातील सर्वोत्तम पद्धती आणि शाश्वत ऊर्जा धोरणांवरील अनुभव पी व्ही किरण आनंद यांनी व्यक्त केले. तर Kolhapur फौंड्री अँड इंजिनिअरिंग क्लस्टरचे अध्यक्ष दीपक चोरगे, फायनान्स डायरेक्टर सुनील शेळके यांनीही मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम, अमोल यादव, संजय देशिंगे, नचिकेत कुंभोजकर, सचिन शिरगावकर, स्मॅकचे अध्यक्ष राजू पाटील, भरत जाधव, मॅकचे अध्यक्ष मोहन कुशिरे यांच्यासह उद्योजक उपस्थित होते.